हाय, Nita Happy Moments तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि हे पहा, मी बनवते चहा. तर हा चहा आहे ना, ह्याच्यामध्ये चहा पावडर टाकला तर चहाला ज्यावेळेस उकळी येते त्यावेळेस हा चहा असा जरा हलवायचा. ज्यावेळेस चहाला उकळी यायची बंद होते, उतू जायचा बंद होतो चहा, उकळी तर येतेच पण उतू जायचा जेव्हा बंद होतो त्यावेळेस मग तो चहा पिण्यासाठी घ्यायचा आहे. तर हे पहा, आपला चहा आता उतू यायचा बंद झाला आहे. आणि चहाची जी पावडर टाकलेली असते तर त्या पावडरचा पूर्ण कलर चहामध्ये उतरलेला आहे आणि चहाचा असा मस्त वास येतोय. तर आता गॅस बंद करूया. आणि मी ना काल तुम्हाला दाखवते काय आणले, तर मी आणलेला आहे काल, हे पहा, हा आहे कपांचा सेट, सहा कपाचा सेट अडीचशे रुपयाला भेटलेला आहे. आणि हे आहेत काचेचे ग्लास, म्हणजे कप, काचेचे कप, हे पहा. तर हा काचेचा कप जो आहे ह्याच्यामध्ये चहा प्यायचा आहे. तर आता तुम्ही म्हणाले हे काय मध्येच नवीन, तर जरा चांगले पाहुणे आले का आपण त्यांच्यासाठी सरबत द्यायला काचेचा ग्लास, चांगले पाहुणे आले का चांगले पाहुण्यांसाठी चांगले चांगले नवीन कप भारीतले. मग आपण कष्ट करतोय, आपल्या कष्टाच्या पैशातून आपण पाहुण्यांसाठी एवढे भारी सोय करतोय, मग आपल्यासाठीच का नको? म्हणून मी काचेचे कप माझ्यासाठी आणलेत आणि आमच्या घरातल्या फॅमिलीसाठी. तर कसे आहेत कप पहा. तर आता याच्यामध्ये मी चहा ओतून दाखवते तुम्हाला आणि पिऊन सुद्धा. तर हे पहा, या चहा प्यायला खूप सुंदर पहा, कप पण किती छान दिसतोय ना. आणि मेन म्हणजे ह्या कपाची क्वालिटी खूप सुंदर आहे, काच एक नंबर आहे, काच खूप सुंदर आहे याची. ह्याच्यामध्ये भरपूर क्वालिटीज दाखवल्या होत्या त्या माणसाने मला, पण मला हा कप, ह्याची काचेची क्वालिटी, ह्याची डिझाईन मला खूप आवडली. दांडा पण छान आहे धरायला असा आणि कप पण छान आहे. ह्याच्यावरती ही अशी फुलांची डिझाईन आहे, पूर्ण कपावरती डिझाईन आहे पहा. आणि हा आता मी मस्तपैकी फक्त दुधाचा स्पेशल चहा केलेला आहे बरं का. येवले चहा, रामबंधू चहा, त्या चहाला काय करता, असला आपला घरगुती चहा एकच नंबर. आता चहा पिऊन दाखवते.
हां, असं आपण कष्ट करायचे आणि आपल्यासाठी एन्जॉय करायचा, मस्तपैकी राहायचं, खुश राहायचं, आनंदात राहायचं, मस्त राहायचं. Bye bye.
Amazing!
झालंय.
एक नंबर.
<laughs> आणि चहाचा कप कसा आहे?
ते पण छान आहे.
छान आहे ना?